नमस्कार मित्रांनो, UDISE plus student मॉड्यूलवरती इयत्ता पहिल्या वर्गातील नवीन विद्यार्थ्यांची न्यू एंट्री कशी करायची, नवीन विद्यार्थी कसे ॲड करायचे याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या कम्प्युटरमध्ये कोणत्याही स्वरूपाचे एक ब्राउझर ओपन करा. या ठिकाणी बघा, मी गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन ओपन करतोय. याच्या ॲड्रेस बारवरती UDISE plus student module student असे नाव टाका. असे नाव टाकल्याच्या नंतर अवघ्या काही सेकंदामध्येच या ठिकाणी UDISE student module ही टॅब येईल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर select state to log in, या ठिकाणी आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करा. महाराष्ट्र सिलेक्ट करा, गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक लॉग इनचा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी आपला युजर नेम टाका, या ठिकाणी पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, करंट अकॅडमिक इयर 2025-26 अशी स्वरूपाची टॅब दिसेल. त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला हा डायलॉग बॉक्स येईल. त्यावरती क्लोज करा. क्लोज केल्याच्यानंतर या ठिकाणी डॅशबोर्ड या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, first class, second class, third class, fourth class, जेवढे काही वर्ग आहेत ते वर्ग आपल्याला दिसून येतील. या ठिकाणी जो स्कूल क्लास ग्रेड आहे की नाही, त्या ठिकाणी पहिला वर्गाची जी टॅब आहे की नाही, ग्रेड आहे की नाही, त्यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, अशा स्वरूपाचा डायलॉग बॉक्स या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये ॲड स्टुडंट या टॅबवरती क्लिक करा. ॲड या स्टुडंट या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, या विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला या विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी एनरॉल करायचा आहे. आधार नंबर एनरॉल केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्यानंतर पुन्हा आणखीन आपल्याला स्टुडंटचा स्टेट कोड ऑटोमॅटिक येणार आहे. मदर नेम टाकायचं आहे, फादर नेम टाकायचं आहे, या ठिकाणी पालकाचं नाव टाकायचं आहे आणि आधार नंबर ऑफ स्टुडंट्स पुन्हा या ठिकाणी टाकायचं आपल्याला. त्या टाकल्यानंतर त्यानंतर आपल्याला नेम ऑफ the आधारवरची विद्यार्थ्यांचं नाव जे आहे की ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन टाकायचं आहे, मोबाईल नंबर पालकाचा टाकायचा आहे, दुसरा एखादा मोबाईल नंबर असेल तर तोही टाकायचा आहे. त्यानंतर वेदर CWSN, हा विद्यार्थी CWSN आहे का असं टाकल्याच्यानंतर येस या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर हा विद्यार्थी अपडेट होईल. त्यानुसार आपण या ठिकाणी या विद्यार्थ्याची न्यू एंट्री करून बघूया. या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकतो मी आणि गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्याच्यानंतर "This Aadhaar number is not map to any student." Okay. जर मॅप झाले असेल तर त्या विद्यार्थ्याची ऑलरेडी म्हणजे न्यू एंट्री झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी या विद्यार्थ्याची न्यू एंट्री झालेली नसल्यामुळे याला एक ओके करत आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करा. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी द्या, लिहा. डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे. स्टेट कोड ऑटोमॅटिक येणार आहे. मदर नेम या ठिकाणी. त्यानंतर या पुन्हा त्याच विद्यार्थ्याचा पुन्हा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर पुन्हा आधारवरती ज्या विद्यार्थ्याचं जे नाव आहे की नाही, ते आपल्याला या ठिकाणी नाव लिहायचं आहे. ॲडमिशन डेट या ठिकाणी लिहूया.
मोबाईल नंबर या ठिकाणी लिहूया. या ठिकाणी अल्टरनेट हा मोबाईल नंबर ॲड केलेला आहे. त्यानंतर हा विद्यार्थी CWS आहे का, तर नोवरती क्लिक करून या ठिकाणी सेव्ह करताय. सेव्ह केल्यानंतर as the headmaster of the school, authorized teacher staff member hereby declare that the natural legal guardian of Muhammad given consent to provide the Aadhaar for the democratic authentication of the student. I agree. I agree click केल्याच्यानंतर या ठिकाणी ह्या सर्व टॅब या ठिकाणी काय करा, क्लिक करा आणि कन्फर्मवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, या विद्यार्थ्याची या ठिकाणी न्यू एंट्री झालेली आहे. याच पद्धतीने आपण प्रत्येक विद्यार्थ्याची न्यू एंट्री करू शकता. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आपल्याला ॲड करायचा असेल तर ॲड न्यू स्टुडंटवरती क्लिक करून तुम्ही न्यू विद्यार्थी ती एंट्री करू शकता. या संदर्भात आपण कोणत्याही स्वरूपाची शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.